Sanjay Gaikwad कॅन्टीनमध्ये मारहाण केली त्यांनी.
साहेब, या दोघांवरून एकनाथ शिंदेनी नाराजी व्यक्त केली. कुठे ते शिंदे गटाची अडचणी झाली आहे त्या दोघांमुळे. त्यांनी कान देखील टोचले दोघांचं असं कळत.
No comments. आम्हाला सुद्धा अशा नोटिसा आल्या, आम्ही तर त्रास भोगला सुद्धा संपूर्ण कुटुंबाने, आणि अजूनही आमच्या पाठीमागे लोकं लागतात. कोर्टाने क्लीन चिट दिल्यानंतर सुद्धा.
रोहित पवारांचं नाव आले ईडीकडून चौकशी.
ते काय ते चौकशी करतात, करतील ना, चौकशी असेल तर काय ते सांगतील, त्यांच्याकडे काय असेल ते प्रश्न विचारतील, ते उत्तर देतील. तुम्ही काय सांगणार?
धनगर समाजाचे जे विद्यार्थी होते त्यांना लाभ मिळावा यासाठी सरकारची योजना आहे, मात्र त्या योजनेअंतर्गत भ्रष्टाचार झालेला आहे आणि जे लाभार्थी मुलं आहेत ते बाजूला राहतात आणि संस्थाचालकच पैसे लाटतायत असं उघडकीस झालं.
तर मी तर ते पहिल्यांदाच ते ऐकलं, परंतु असं का असेल तर जरूर जे संबंधित लोकांशी मी बोलेन आणि चौकशी करू.
अंबादास दानवेंनी असं म्हणलंय, अंबादास दानवे, रोहित पवारांना ईडीची नोटीस आल्यानंतर ज्यांच्या विरोधात तुम्ही ढीगभर पुरावे दिले ते आज भाजपमध्ये आहेत, मग रोहित पवारांचं काय घेऊन बसतात असं त्यांचं म्हणणं आहे.
आता मी काय त्याच्यावर काय मी भाष्य करणार? काय आम्हाला सुद्धा अशा नोटिसा आल्या, आम्ही तर त्रास भोगला सुद्धा संपूर्ण कुटुंबाने, आणि अजूनही आमच्या पाठीमागे लोकं लागतात. कोर्टाने क्लीन चिट दिल्यानंतर सुद्धा हे चालू आहे. काही वेळेला तर असं आहे की आपण आपल्या पद्धतीनं लढायचं असतं.
महाराष्ट्रातले 12 गड किल्ल्यांचं युनेस्कोमध्ये नोंद झालेली आहे. महाराष्ट्रासाठी ही किती अभिमानाची बाब आहे? मुख्यमंत्र्यांनी काल त्याबद्दल माहिती दिली.
ते स्वाभाविक आहे, कारण एक बघा की जो काही मुघलांचं जे आक्रमण झालं उत्तरेतून, त्यावेळेला अनेक मंदिरं वगैरे तुटली की आणि तिकडच्या काही राजांनी जे आहेत, काही लोक, काही राजे लढले त्यांच्या विरोधात, पण काही राजांनी जे आहे सुलूक केला त्यांच्याबरोबर, रोटीबिटीचे सुद्धा व्यवहार झाले आणि त्यामुळे त्यांचे मोठमोठे महाल जे आहेत आज सुखरूप आहेत. पण महाराष्ट्रामध्ये मात्र जे आहेत त्या मुघलांना आणि आक्रमणाला अडवण्याचं काम शिवछत्रपतींनी केलं आणि ते करत असताना त्यांनी स्वतःच्या महालाचा विचार केला नाही, तर या गडकोटांचा विचार केला. आणि म्हणून आज समुद्रामध्ये सुद्धा ते किल्ले उभे आहेत 300-400 वर्षानंतर, मोठमोठे किल्ले की तिथे अजूनही जायला एवढी सगळी साधनं असताना सुद्धा आपण जाऊ शकत नाही. आणि 350 वर्षापूर्वी महाराज पायदळ, घोडदळ, हत्तीदळ हे सगळं घेऊन, तोफा घेऊन जात होते आणि या लढाया लढत होते. आणि स्वाभाविक आहे हे सगळं पाहता त्यांना युनेस्कोमध्ये जे आहे स्थान मिळणं स्वाभाविक आहे.
साहेब, नाशिक जिल्हा परिषदेमध्ये महिलांनी छळाचे आरोपही केले, विधान परिषदेमध्ये देखील सर्व प्रकरण गाजलंय, कसं बघता या सर्व प्रकरणाकडे?
मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं, पण त्याच्यावर कार्यवाही सुरू झालेली असं दिसतंय मला.
सिंहस्थाच्या कामांना अद्यापही सुरुवात झालेली नाहीये. घोषणा मोठ्या मोठ्या होत आहेत पण प्रत्यक्ष काम अजून सुरू झालेलं नाहीये. प्रचंड मोठं काम होणं अपेक्षित असताना अजून कुठेच काही सुरुवात नाहीये.
आता मी पण जरा जास्त ज्या अधिवेशनामध्येच आहेत मागचे 15 दिवस, तर मला काय कल्पना नाही की कुठपर्यंत काम सुरू झालं आणि काय आहे त्याचं लेटेस्ट, काहीच कल्पना नाही मला सुद्धा. प्राधिकरणाची जी आहे नेमणूक झाली एवढी मला माहिती आहे.
संजय राऊतांनी संजय शिरसाटांचा एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे.
कोण? बरं, मग
संजय शिरसाट ते बेडरूममध्ये बसतात, आजूबाजूला पैशांची बॅग भरलेली आहे, त्याच्यावरनं बराच वादंग उठलेला आहे. तर नेमकं आपण कसं बघतात?
पण त्या कोणते संजय शिरसाट ना, त्यांनी हेच सांगितलं की ते कपडे आहेत म्हणून, पैसे नाहीत म्हणून.
मंत्री,
मग आता काय सांगणार तुम्ही?
अजून एक संजय जास्त वादग्रस्त ठरतायत, Sanjay Gaikwad कॅन्टीनमध्ये मारहाण केली त्यांनी.
साहेब, या दोघांवरून एकनाथ शिंदेनी नाराजी व्यक्त केली, कुठे शिंदे गटाची अडचणी झाली आहे त्या दोघांमुळे, त्यांनी कान देखील टोचले दोघांचं असं कळत नाही.
No comments.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.